श्री स्वामी समर्थ. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये आपल्याला काही ना काहीतरी माहिती मिळते आणि तुम्हाला माहीत आहे ती माहिती मी लिहून घेते. तर श्रावण महिन्यामध्ये जो कोणी शिवभक्त श्रावण महिनाभर उपवास करतो किंवा श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं व्रत उपवास करत असाल, सोमवार करत असाल, शनिवार करत असाल, शुक्रवार करत असाल किंवा पूर्ण श्रावण महिना उपवास करत असाल, तर श्रावण महिन्यामध्ये चुकूनही काही पदार्थाचं सेवन करणं खूप म्हणजे मागच्या वेळेस पण एक स्पेशल व्हिडिओ टाकला होता, पण असं म्हणता आम्हाला असं सांगितलेलं आहे सेवेकऱ्यांना, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरांना, की उपवासाच्या वेळी काही पदार्थ खाणे अवश्य टाळावे. कारण उपवास म्हटलं की आपण काय काय खातो, मी खूप छान माहिती लिहून घेतलेली आहे. उपवास असला तर हे पदार्थ खाणे अवश्य टाळावे. जर तुमचा उपवास असेल आणि तुम्ही यातला कोणता पदार्थ खाता किंवा हे ज्यूस पिता, हे अवश्य ही माहिती पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येईल की आपल्याच्यानी आपण उपवास करतो पण आपल्याच्यानी चुका किती होतात आणि त्या चुका झाल्यानंतर आपल्याला उपवासाचं फळ मिळत नाही आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ते हानिकारक असते. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये मध्ये थांबू नका. सविस्तर माहिती दिलेली आहे, खूप मेहनत लागते, लिहून घेतलेली आहे, तुमच्यासोबत आता वाचून दाखवणार आहे. श्रावण महिन्यामध्ये कोणताही उपवास करत असाल तर उपवासाच्या वेळी हे पदार्थ खाणे टाळावे. श्रावण मासी आपण म्हणजे हर्ष मानसी आणि शक्यतो आपल्याला काय हे श्रावण मास जे आहे तर हा महिना म्हणजे वसंत ऋतू आहे, तर पावसाचं वातावरण असल्यामुळे या महिन्यामध्ये शक्यतो काही पदार्थाचं आपण सेवन नॉर्मली पण करतो, उपवास नसला तरी पण आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असतो. कारण उपवास हा जो आहे तर हा उपवास जितका श्रद्धेनं आपण करतो तितका महत्त्वाचा आहे. कारण श्रावण उपवास हा जितका श्रद्धेचा प्रश्न असतो तितकाच तो आरोग्याचा सुद्धा प्रश्न असतो. कारण उपवास आपण श्रद्धेनं करतो तर तो प्रश्न महत्त्वाचा झाला, पण हा प्रश्न दुसरा पण महत्त्वाचा इतकाच आहे की आपलं आरोग्य, आपल्या आरोग्यासाठी पण हा प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. कारण उपवास म्हटल्यावर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते येते साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी उपवास म्हटलं की आपल्या घरामध्ये होते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे चहा, कॉफी, साबुदाण्याचे वडे, बटाटाचा चिवडा, रताळी, बरंच काही. अर्थात हे पदार्थ घवदार म्हणजे हे चवदार चविष्ट वाटत असले तरीही यातील काही पदार्थ तुमचे आरोग्यसुद्धा बिघडू शकतात. बघूया कोणते पदार्थ आहेत ते उपवासाच्या दिवशी अवश्य तुम्ही टाळावे. आता चहा आणि कॉफी याबद्दल सविस्तर थोडं लिहून घेतलेलं आहे. जी लोक उपवासाच्या दिवशी चहा आणि कॉफी पितात ते कितपत प्यावी. आता उपवास म्हटलं तर कमीत कमी चहा तरी लागतोच, कारण चहानं काय होते, चहा पिल्यानंतर आपली भूक मरत असते, भूक लागलेली थांबून जाते, भूक मरते. असं आपल्याला कोणीतरी वर्षानुवर्षे आपले पूर्वज जे आहेत ते आपल्याला सांगत आलेले आहेत आणि ते सांगितलेलं आहे आणि आपल्या डोक्यामध्ये तसं बसलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपण काय करतो, आलं घातलेला चहा आणि उपवास हे एक भन्नाट म्हणजे एक त्यांचं कॉम्बिनेशन आहे. आता उपवासाच्या दिवशी अति प्रमाणामध्ये चहा पिला, चहाचे सेवन केले तर हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी समस्या उद्भवू शकतात. म्हणून चहा कमीत कमी 1 किंवा 2 वेळा नक्की चहा घ्यावा. याच्यावर तुम्ही आलं टाकून चहा घेऊ नये, बऱ्याच आपल्याला समस्या होतात. आता दुसरं म्हणजे चहा आणि कॉफीमुळे लघवीला आपल्याला आपल्या लघवीला होऊन शरीरातील पाण्याचे प्रमाण आपलं सारखं सारखं लघवीला होतं आणि आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते आणि ज्यामुळे डोकेदुखी, आपल्याला चक्कर येणे, अशक्तपणा वाटणे, गळून जाणे यासारख्या समस्या नवीन उद्भवतात. म्हणून या दिवशी चहा आणि कॉफी कमीत कमी प्यावे. आता श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार, श्रावण शुक्रवार, या श्रावण शनिवार यासारखे साप्ताहिक उपवास आपण येत असल्याने चहा पिण्याचे प्रमाण आपसुक म्हणजे आपोआपच ते वाढते. चहामधील म्हणजे जे टॉनिक हा पदार्थ हा घटक आहे ही शरीराची लोह शोषण्याची एक क्षमता कमी करत असते. आता ज्यामुळे स्त्रियांमध्ये लोहाची कमतरता किंवा अनिमियासारखा घातक समस्या उद्भवू शकतात. याशिवाय अतिप्रमाणामध्ये कॉफीचे सेवन केल्याने शरीरातील झोपेचे हार्मोन आणि हे आपले आपोआप आपोआप कमी होतात. त्यामुळे निद्रानाश आणि चिडचिड, आपली राग येणं, चिडचिड येणं, परत एकमेकाला आपण काहीतरी रागाने अपशब्द बोलणे, त्यामुळे उपवासाच्या वेळी चहा किंवा कॉफीला पर्याय म्हणून नारळाचे म्हणजे चहा आणि कॉफीच आपल्याकडे उपाय आहे म्हणून न पिता तुम्ही नारळाचे पाणी पिऊ शकता आणि निंबू सरबत पिऊ शकता, फळांचा ज्यूस पिऊ शकता. चहा कॉफी टाळावं, या पदार्थाचे सेवन तुम्ही करू शकता. आता तळलेले पदार्थ, उपासाला बटाट्याचे वेफर, साबुदाणा वडे यासारख्या तळलेल्या पदार्थांची म्हणजे एक रेलचेल असते. उपासाला बटाटा किंवा साबुदाणा खाल्ल्या म्हणजे खाण्यामागचे महत्त्वाचे कारण हे शरीराला म्हणजे कर्बोदकाचा एक पुरवठा करणे असणे. म्हणजे पदार्थ कितीही तुम्ही व्यवस्थित करून खाल्ले तरी हे पदार्थ तळून खाल्ल्याने पोटाच्या समस्या आपल्या उद्भवू शकतात. आता पावसाळ्यामध्ये पावसाळ्यात आपली पचनशक्ती ही मंद झाल्याने असे तळलेले पदार्थ अति प्रमाणामध्ये खाल्ल्याने त्याचे योग्य पद्धतीने पचन होत नाही. म्हणून उपवासाच्या दिवशी शरीरातील म्हणजे जठराग्नी असते ती म्हणजे ॲसिड म्हणजे ती उसळल्याने अशा वेळी तेलकट पदार्थ आहे ते खाल्ल्याने ॲसिडिटी होण्याचे प्रमाण अजून जास्त वाढत असते. त्यामुळे बटाट्याचे तळलेले पदार्थ खाण्याऐवजी तुम्ही उकडलेले पदार्थ खाणं म्हणजे उपासाला चालणारे उकडलेले पदार्थ खाऊ शकता. आता आंबट फळे. आता उपासाच्या दिवशी संत्र, लिंबू, मोसंबी यासारखी आंबट फळे खाणे टाळावे, कारण या फळामुळे ॲसिडिटी समस्या उद्भवू शकते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उपासाच्या वेळी नेमकं खायचं तरी काय? आता तुम्ही उपासाच्या वेळी ताजी फळे खाऊ शकता, उकडलेले बटाटे खाऊ शकता, उकडलेले रताळी खाऊ शकता, तुम्ही थोडंसं निंबू पिळून सरबत पिऊ शकता, फळांचा ज्यूस पिऊ शकता, जास्त तिखट नसलेली साधी साबुदाण्याची खिचडी लाईट करून तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. याने काय होते, म्हणजे तुम्हाला शुगर असेल, हृदयकरांचा तुम्हाला आजार असेल किंवा किडनीचा आजार असेल तर अशा सर्व असलेल्या लोकांनी हे उपवास करणे शक्यतो टाळावे आणि अशा लोकांना जास्त त्रास होतो, कारण प्रत्येक वेळी प्रश्न श्रद्धेचा नसतो, म्हणजे स्वास्थ्याचा असतो. कारण हे जे आहे तर उपवास श्रद्धेनं जसा केला जातो तसाच आपलं आरोग्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या आरोग्याने आपल्याला उपवास म्हणजे काय, आपल्या आरोग्यासाठी असतो. असा कोणताच देव म्हणत नाही की तू महिनाभर किंवा महिन्यामध्ये जेवढे महत्त्वाचे वार आहेत तेवढ्या महत्त्वाच्या वारी माझा उपवासच कर. उपवास करूनसुद्धा आपल्या खाण्यामध्ये चहा, कॉफी, आपलं आरोग्य बिघडणारेच हे पदार्थ आपल्या खाण्यापिण्यामध्ये येतात आणि आपलं आरोग्यच बिघडतात. एक दिवसाची सेवा आणि एक दिवसाचा उपवास होतो, पण त्या एका दिवसामध्ये पुढे येणारे 8 दिवस आपले पूर्ण बिघडतात. म्हणून आता नको ते आपण साबुदाण्याचे खिचडीपासून बटाट्याचे चिप्स, परत रताळ्याची खीर असे अनेक पदार्थ तळलेले पण खातो आणि बॉईल करून त्याची भाजी करूनसुद्धा खातो. म्हणून हे पदार्थ खाल्ल्याने आपल्या तब्येतीची पण वाट लागते आणि तब्येतीची वाट लागल्यामुळे अशक्तपणा आल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आपल्याला सेवा करायच्या असतील तर त्या सेवासुद्धा आपल्याच्याने होत नाही आहेत. म्हणून शक्यतो हे पदार्थ उपवास असतील तर हे पदार्थ खाणे टाळावे. ही माहिती खूप कळकळीनं लिहून घेऊन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप मेहनत लागली. तुमची काहीतरी प्रतिक्रिया द्या. लाईक करायला 1 सेकंड लागतो. लाईक करा, शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. श्रावण महिना चालू आहे, एक सेवा म्हणून हर हर महादेव लिहायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.